अभिनंदन लपून बसलेला आहे बघा. आणि मला माहिती आहे तो कुठं लपून त्या टपाखाली बसलाय, पण ते नाटकं करतोय आणि मला इकडे तिकडे बघायला लावीन आणि मुकाट्या हळूच उघडून बघा. पण आपण पण नाटक करू, इकडे तिकडे बघायचं, बघू आपण. अभिनंदन कुठे गेला गाड्या? बीडला गेला का काय गाड्या? काय दिसनाच गाड्या कुठे? ट्रॅक्टर मध्ये आहे का? ट्रॅक्टर मध्ये नाही, पलीकडे ह्या ट्रॅक्टर मध्ये नाही गाड्या इथं पण. कुठं गेला, कुठं गेलं काय ना बाबा पोरग सगळा काय नाही. पाठीमागून बघू आपण इथून आता, बघा मजा त्याची. कुठं गेला काय ना गाड्या पोरग? हळूच आता बोलायचंच नाही काही. वाजत बघा कसं बघत. कुठे गेला काय ना अभि? अभि सापडानाच मला सकाळपासून. कुठे गेला असेल बा पोरग? टायल्याकडे गेला काय गाड्या तिकडं पलीकड? आ कुठे गेला? अभि, अय अभि, नाटक नको करू. बघितली आता, आता बघितले मी तुला. वर घेतलं उघड्या, चल उघड्या उघड्या.
काय?
लपून बसतो काय? तुला वाटलं काय मला माहित नाही? माहिती की मला.
काय माहिती?
काय माहिती म्हणजे? अरे माहित झालं अभि मला. तू कमन लपून बसलास?
लपाछपी खेळत होतो.
लपाछपी करत होता, मला फशीत होता काय तू? तुला वाटलं बोला सापडायचंच नाही मी. अरे मला सापडत असतो अभि तू. आ <laughs> आता काय लपून बसण्याचा काय अर्थच नाही बरं का. लपून नको बसू. अभि उघडेव, अभि उघडेव ना. अभि
पप्पा, झोप आली मला.
झोप आली वय.
हा?
मग त्याच्यावर दगड ठेवू का मोठा?
काय?
दगड ठेवू का दगड त्याच्यावर?
कसं?
पाठीवर,
काय?
पाठीवर दगड ठेवू का?
नका.
ठेवतो ना,
नका ना.
ठेवतो ना.
नका.
का ना ग?
बघ.
आव
तुम्ही 2-4 महिने मी लपून बसेल.
होय अभि, लपून बसून आता फायदाच नाही तुझा.
हं?
आ
हं?
मला माहित झालं ना तू लपून बसला होता.
हा.
आता चल पाठी बाजूला ठेवून चल, आपल्याला जायचंय आता.
कुठं?
जाऊ ना बाहेर, जाऊ फिरायला, गम आणायला.
कसं गं? चला पण शेती काढू. आधी शेती काढून घेतो. गेम खेळायला शेती.
कुठं चालला तू आता?
आता खेळायला घुमायला.
खेळायला चालला? घुमायला? लय घुमायला जातो बाबा तू.